रेखा मॅडम यांना आम्ही अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांच्याच तोंडून ऐकूया आपण अमृत ज्यूस बद्दल त्यांना काय वाटतं.
नमस्कार, मी हा अमृत ज्यूस घेतल्यानंतर मला सोरायसिसचा त्रास आहे, तर तो आता मला एक महिना झालेला आहे हा ज्यूस घेऊन. तर मला सोरायसिस माझ्या डोक्यामध्ये झाली बऱ्यापैकी, म्हणजे एक रुपयातलं मला पन्नास पैसे पूर्ण फरक पडलेला आहे. त्याने माझं वेट पण कमी झालेलं आहे. जवळ महिन्याभरात माझं तीन ते चार किलो वजन कमी झालेले आहे. असा हा अमृत ज्यूस एक तीन महिन्याचा कोर्स आहे. मला तर असं वाटतं की मी हा तीन महिने कोर्स केल्यानंतर मी पूर्णपणे बरी होणार आहे. तसंच मला एक थायरॉइडचा पण त्रास आहे, तर मी पूर्ण म्हणजे आता तर माझ्या गळ्याला सूज होती खूप, अशी एक गळगंड आल्यासारखं दिसायचं, ते आता कमी झालेली आहे. एक नॉर्मल थोडी सूज राहिलेली आहे अजून. तर मी आता एक फक्त महिनाच झाला एक हा ज्यूस घेते, अजून तर मला दोन महिने घ्यायचेत. मला खात्री आहे की आणि मला मी पूर्ण बरी होणार आहे.
बरं, बघा मॅडमला सुद्धा थायरॉइडला फरक पडला आहे, त्यांचं वजनही कमी झालं आहे आणि त्यांना सोयारीस हा एक आजार होता तो पण त्यांचा कमी झालेला आहे. तर हे अमृत ज्यूस खूप छान आहे, हे अमृताप्रमाणे काम करतं. तर प्रत्येकाने हे अमृत घेतलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे?
हो, सगळ्यांनी घेतलं पाहिजे.
बघा मॅडमलाही वाटतं की सगळ्यांनी घेतलं पाहिजे. खरंच सगळ्यांनी घ्या. हर हर रियांश, घर घर रियांश.
घर घर घर.
Thank you.